हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तयारी 1 जूनची तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. काही व्हिडिओजसुद्धा आपले पोस्ट झालेले आहेत, नसतील बघितले तर जाऊन नक्की बघा. आता बऱ्याच जणांना ऑर्डर नसतातही, पण बऱ्याच जणांना असतातही, पण त्या थोड्याशा कमी जास्त प्रमाणात, कोणाला 4 असतील, कोणाला 10 असतील, कोणाला 15 असतील, पण तरीही ही तयारी खूप गरजेची आहे. त्यासोबत आपण काय काय करू शकतो हे मी सांगणार आहे. तर आपण चॉकलेट वगैरे किसून ठेवायचं मी सांगितलं, त्यानंतर चेरीचं कट करून ठेवायचं सांगितलं, त्यानंतर टॉपर्स बनवून ठेवायचा सुद्धा व्हिडिओ आपला आलेला आहे, गनाश बनवलेला आहे. आणि आता आज मी बनवणार आहे बॉक्स, बेस बॉक्स आपण बनवायचे आहेत. ते कसे बनवायचे हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. किती बनवायचे, आता तुम्हाला जर अंदाज असेल तर 5, 10, 15 ज्या ज्या किलोचे केक असतील त्या त्या किलोचे बनवायचे. आणि त्याच्यावरती आपण एक नाईफ चिटकवून ठेवायची आहे, त्याचसोबत एक टॅगही ठेवायचे. टॅग तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल, कारण टॅगचं कसं होतं, कधी ॲनिव्हर्सरीसाठी सुद्धा घेऊन जातात, त्यामुळे टॅग सोबत ठेवायचे एखाद्या बाउलमध्ये काढून, जेणेकरून पटकन आपल्याला तिथे तो टॅग इन्सर्ट करता येईल. नाव टाकण्यासाठी एक पायपिंग बॅग भरून ठेवायची, नावासाठी जे वेफर बिस्किट येतात तेही सोबत ठेवायचे. या खूप साऱ्या गोष्टी आहेत केल्या तर. तर बॉक्स बनवायचे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि बेस बॉक्स कुठून आणता अशा सुद्धा खूप मला कमेंट आल्या होत्या, येतातही. तर मी केक मटेरियलच्या शॉपमधून बेस बॉक्स आणते. रेट नेहमीच एकच असतात असं नाही, कधी 12 रुपयांना मिळायचा पहिले, पण आता खूप कॉस्टली झाले, 13, 14, 15 रुपयांपर्यंत बेस बॉक्स दोन्ही मिळून मिळतो. आता आपण जितक्या क्वांटिटीमध्ये उचलतो तितक्या क्वांटिटीमध्ये ते रेट कमी करतात. मी directly 200-300 base box at a time उचलते म्हणून मला करतात कमी. तुम्ही म्हणाल की इतके कमी नाही आहेत किंवा थोडेसे कॉस्टली, पण हो, जर तुम्ही 1, 2, 3, 4 बॉक्स घेणार असतील तर ऑफकोर्स ते 20 रुपयाला तर बेस बॉक्स कोणीही देणारच असो, कारण मीही तेवढे इन्व्हेस्ट करून ठेवते तेवढे दिवस आणि मला तर स्वतःला लागतातच, त्याच्यामुळे मी उचलते. असो, या पद्धतीने आता बेस बॉक्स आणलेले आहेत, बेस हाताखाली ठेवायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुगर सिरप वापरणार असाल तर शुगर सिरप बनवून ठेवायचे. त्यानंतर फ्रीजमध्ये आपला खूप साऱ्या गोष्टी ठेवलेल्या असतात, त्यामध्ये कडधान्य असतील, काही दुधाचं पातेली वगैरे काहीही सायचं असतं, तर ह्या सर्व गोष्टी, भाजीपाला थोडासा कमी करा. भले तुम्ही 1 जून नंतर भाजीपाला भरा, पण त्यावेळी जास्त भाजीपाला भरू नका, जेणेकरून तुमचं फ्रीज रिकामं राहील. हां, तुम्ही जर कमर्शियल करत असाल तर तुमच्याकडे ऑलरेडी फ्रीज असणारच केकसाठी स्टोअर करण्यासाठी, पण जर घरगुती असेल तर नक्कीच फ्रीज थोडासा, जेणेकरून पटकन केक आपल्याला झाला की ठेवता येईल, पुन्हा पटकन देता येईल. सगळ्या गोष्टी हाताखाली काढून ठेवा. हे बघा, आपण आपली स्वतःची जर कसं करू शकतो मॅनेज हे स्वतःच पाहिलं पाहिजे. असो, आज बॉक्स बनवणार आहे, तेही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे जे बॉक्स आहेत हे मी आणलेले आहेत. हे आहेत 1 किलोचे बॉक्स. यावरती काहींवरती अशी प्रिंट असते आणि काहींवरती नसते सुद्धा. तर यावरती लाईट आहे एकदम प्रिंट, आणि काही बॉक्सवरती असेल किंवा नसेलही. त्यानंतर हे आहे हाफ केजीचे बॉक्स, यावरती सुद्धा प्रिंट आहे. आणि त्यानंतर आहेत पाव किलोचे बॉक्स, हे आहेत, ह्यावरती सुद्धा काही प्रिंट आहे. तर हे बॉक्स आज मी बनवणार आहे. यावरती प्रत्येकावरती नाईफ आपल्याला चिटकवायचा आहे. तुम्हाला टॅग चिटकायचं असेल तर चिटकवा, बड्डेचं नसेल तर नाही, कारण कधी कधी ॲनिव्हर्सरीसुद्धा होती. मागच्या वर्षी आमचा तसा गोंधळ झाला होता, कारण आम्ही टॅग बड्डेचं चिटकवलं आणि कधी कधी ॲनिव्हर्सरी होती, मग तो गोंधळ व्हायचा, नेमकं कुठं काही ठेवायचं असो. तर ते आपण करू शकतो मॅनेज. आणि आता हे बॉक्स बनवायचे आहेत आपल्याला, तर हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा या पद्धतीने आता तुम्हाला जर पटपट बनवायचे असेल तर असे 2-4 तुम्ही घेऊ शकता आणि सोबत या पद्धतीने फोल्ड करायचे. बरोबर ते फोल्डच्या ठिकाणी मार्कही असतात, तुम्हाला दिसत असतील तर हे बघा या पद्धतीचे जे मार्क्स असतात बरोबर तिथे तिथे आपल्याला फोल्ड करायचे. आणि या पद्धतीचे खूप सारे बॉक्स आपल्याला बनवून ठेवायचे. तुम्हाला अंदाज असेलच दरवर्षीचा 20, 25, 30. आता माझी जवळ तुमच्यासोबत 4 वर्षाची जर्नी आहे 1 जूनची. मला वाटतं हे चौथं वर्ष असेल, कदाचित जास्त वर्ष झालेत, पण तुमच्याशी शेअर करायला हे चौथं असेल. कारण पहिल्या वर्षी मी जवळपास 25 केक बनवले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षीही किती झाले होते आता आठवत नाही आहे मला प्रॉपर. तर बघा या पद्धतीने आपण द्यायचे. तर केक देण्यासाठी तुम्ही कॅरी बॅग वापरत असाल तर कॅरी बॅगचे बंच आणून ठेवा हाताखाली, म्हणजे पटकन आपल्याला हा बॉक्स त्या कॅरी बॅगमध्ये ठेवला की देणं सोपं होऊन जाईल. तर अर्धाचे, एकचे आणि पावचे असे काही बॉक्स मी आता बनवून ठेवणार. हा झाला अर्धाचा. तर त्याचसोबत हे बघा, हे पावचे सुद्धा बॉक्स माझ्याकडे आहेत. तर आता हे सुद्धा मी बनवते. मागच्या वर्षी सगळे बॉक्स जे आहेत तर ते वरदनी बनवले होते. मुलं बऱ्यापैकी हेल्प करतात. तर आता हाही बॉक्स मी तुम्हाला बनवून दाखवते. यावरती आपल्याला नाईफ चिटकवून ठेवायचा आहे. आता माझं हे शॉपला जाणार आहे, फक्त मी माहिती तुम्हाला देत आहे. तर या पद्धतीने आज आपण बॉक्स बनवून ठेवायचे. आणि जर तुम्ही आणले नसतील तर दुकानात जाऊन किंवा केक मटेरियलच्या शॉपमध्ये जाऊन थोडेसे जास्त कमी बेस बॉक्स नक्की घेऊन या, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. तर बघा आता हा आहे पावचा आणि हा आहे अर्धाचा बॉक्स. तर याच्यावरती खालचा थोडा मोठा आहे. आणि आता एकचा बॉक्स आपण बनवूया.
तर आता हा एकचा बॉक्स आहे 1 किलोचा. 1 किलोच्या जास्त ऑर्डर्स नसतील आणि शक्यतो प्री बुक्ड ऑर्डर जर असतील तर त्या आदल्याच दिवशी बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला 1 जूनला तुम्ही थोड्याशा फ्री व्हाल आणि बाकीच्या गोष्टी करायला. 31 जूनला तुम्ही भरपूर बेस बनवून ठेवू शकता. त्यानंतर क्रीम काही एखादी बीट करून ठेवू शकता, कारण ती फ्रीजमध्ये राहील एक दिवस, त्याला काहीही होणार नाही. फक्त लाईटीचा अंदाज घेऊन या सर्व गोष्टी करा. आता मी गॅसवरतीच सुद्धा केलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर माझा पहिला व्हिडिओ जाऊन बघितला Dhanashri Cakesचा की मी 25 केक ॲट अ टाईम बनवले होते, तर तुम्हाला समजेल की मी किती गॅसवर सुद्धा बनवू शकते. तर आता बघा, एकचा, पावचा आणि अर्धाचा. जनरली याच ऑर्डर आपल्याला जास्त असतात, त्याच्यामुळे हे बॉक्स थोडे जास्त करून ठेवायचे. तर खूप सारे बॉक्स इथे बघू शकता आपण तयार केलेले आहेत आणि याहीपेक्षा जास्त अजून बनवावे लागणार आहेत, पण म्हटलं तुमच्याशी एक पटकन व्हिडिओ शेअर करावा. तर या पद्धतीचे पावचे, अर्धाचे आणि एकचे बॉक्स जे आहेत ते मी तयार केलेले आहेत. बेस बॉक्स कुठून आणता पुन्हा एकदा सांगते, तर केक मटेरियलच्या शॉपमधूनच मी आणते. वेगवेगळ्या बेस बॉक्सचे वेगवेगळे रेट असतात आणि शक्यतो मी बेस बॉक्स सकटच उचलते. 200, 300, 400 क्वांटिटीमध्ये मी घेत असते बेस बॉक्स, कारण मला रोजचे 10, 12, 15 तरी लागतातच म्हणून. तर असो आता या पद्धतीने आपले बेस बॉक्स रेडी झालेले आहेत आणि म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. येणारा पुढचा व्हिडिओसुद्धा खूप छान असणार आहे, तोही नक्की बघा. आणि इथून मागचे 2-3 व्हिडिओसुद्धा मी तयारीचे अपलोड केलेले आहेत, तेही नक्की जाऊन बघा. बघितले नसतील तर नक्की बघा, तुम्हाला नक्की हेल्प होईल. तर चला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dhanashri Cakes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी छान इन्फॉर्मेशन असणार आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा सांगते की पुन्हा एकदा तो व्हिडिओ जाऊन बघा. तर चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.